मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या 19 डिसेंबरच्या भागामध्ये सार्थकने आनंदीला हळद लावल्यावरती आनंदी म्हणते, सर बाजूला व्हा, मला भात लावायचा आहे. सार्थक म्हणतो, अच्छा म्हणजे मी तुमच्या हळद लावली म्हणून तुम्ही भात लावणार का? आनंदी म्हणते, नाही, लीना वहिनी सांगून गेले की भात लावायचा आहे, मला भाताचा तांदळाचा डबा काढायचा आहे. असं म्हणत आनंदी आता डबा काढण्यासाठी वरती पाहत असते. सार्थक म्हणतो, मी डबा काढून देतो. सार्थक डबा काढायला जातो आणि सगळे तांदूळ खाली सांडतात. सगळीकडे तांदूळ, डोक्यावरती तांदूळ आणि या सगळ्या गडबडीमध्ये इकडे सुधाचा फोन असतो आणि तो सायलेंटवरती असल्यामुळे सार्थक काही फोन उचलत नाही. सुधा विचार करते, माझ्या मनातली शंका तर खरी होणार नाही ना? या या केदारने सार्थकच्या जीवाला काही धोका तर नसेल ना पोहोचवला? तोपर्यंत आनंदीला आवाज देत शकू येते आणि आनंदी बाहेर येते. शकू शकू म्हणत तिला मिठी मारते. शकू म्हणते, हे काय गं, नक्की तुझं चाललंय तरी काय? आणि सार्थक सरांना सोडून एकटी इकडे आलीस की काय? लीना म्हणते, नाही गं शकू, सार्थक सर आणि आनंदी दोघे मिळून किचनमध्ये भजी करतायत, भजी. यावरती शकू म्हणते, अच्छा मग हे गालाला हळद आणि डोक्यावरती तांदूळ, काय नक्की किचनमध्ये भजी करताय की पुन्हा लग्न करताय? असं म्हणत शकू आता इकडे आनंदीला छेडत असते. त्यावरती आनंदी म्हणते, नाही गं, ती ना हळद अशीच लागली आणि तांदळाचा डबा खाली पडला. तितक्यात तिथे सार्थक येतो. शकू म्हणते, अरे वा, म्हणजे तुम्ही छानपैकी भजी बनवताय. सार्थक म्हणतो, करा करा, टेस्ट करा. असं म्हणत सार्थक सगळ्यांना भजी टेस्ट करायला देत असतो. अण्णा, मालती, लीना, शकू छानपैकी भजी खातात, कौतुक करतात. त्यावरती सार्थक म्हणतो, माहिती आहे का भजी इतकी सुंदर का झाले? कारण आनंदीने कांदा कापून दिलाय ना. असं म्हणत छानपैकी आता वातावरण असताना त्याच्यामध्ये उगाचच विघ्न आणण्यासाठी तिथे आता लगेचच येतो मनोज. मनोजला म्हणतो सार्थक की हे घ्या ना दादा, तुम्ही पण भजी घ्या ना. त्यावरती सार्थकला आता हातामधली भजी उडवत मनोज म्हणतो, भजी देताय, मला नको आहे ही भजी. असं म्हणत सार्थकच्या हातामधली भजीची प्लेट टाकून देत आता इकडे मनोजने तमाशा केलेला असतो. लीना म्हणते, काय करताय तुम्ही? यावरती मनोज म्हणतो, तू नको बोलूस, तुझं तोंड बंद कर. मनोज चिडलेला असतो, सगळ्यांना खूप वाईट वाटतं, अण्णा पण चिडतात. सार्थक म्हणतो, असू दे मनोज दादा, अहो असं काय करताय? मनोज म्हणतो, तू नको मला समजावूस, चल हो बाजूला इथून. असं म्हणत मनोज आता सार्थकला अपमान करून निघून जातो. तोपर्यंत सुद्धा आता इकडे काय झाली असेल सार्थकची अवस्था, कसा असेल सार्थक असा विचार करत ती आता एकटीच एकटीच रस्त्यावरती जात असते आणि तेवढ्यात तिकडून नेमका आदर्श येतो. आदर्शचं लक्ष जातं की काकू एकटीच कुठे चालले, म्हणून तो आता काकू काकू असा आवाज देत तो पुढे येतो. तोपर्यंत एक रिक्षावाला अंगावरती रिक्षा घालणार, तितक्यात आता सुधाला आदर्श वाचवतो. तो म्हणतो, काय चाललंय काय तुमचं, बघून चालता येत नाही का? यावरती आदर्श म्हणतो, काकू अगं कुठे चालली होतीस तू? काकू सांगते, काही नाही, मला न सार्थकच्या जीवाला धोका आहे, तो जाणवतोय आणि म्हणून मी तिकडे चालले. यावरती आदर्श म्हणतो, अगं सार्थक आनंदीकडे गेलाय ना, मग जीवाला धोका कसा, काय बोलतेस तू काकू, काही नाही आहे, तू चल घरी. पण सुधा काही ऐकायला तयार नसते. त्यावरती तिला आदर्श समजवतो आणि घरी घेऊन येतो.
लीना सांगत असते, अहो इतक्या प्रेमाने त्यांनी भजी केली होती, तुमचं काय चाललंय बरं, तुम्ही का बरं ह्या भजीचं हे असं उधळलं? यावरती मनोज म्हणतो, त्यांनी प्रेमाने केली आणि मी ती प्रेमाने उधळून टाकली, त्यात काय मोठं? असं म्हणत मनोज आता इकडे मजा करत असतो. लीनाला खूप वाईट वाटतं, ती समजवण्याचा प्रयत्न करते, मनोज काही ऐकायला तयार नसतो. इकडे आता अण्णा सांगत असतात, सार्थक सर मला माफ करा हां, म्हणजे जे काही वागला ना मनोज, मला खूप वाईट वाटतंय. सार्थक म्हणतो, नाही मला वाईट वाटतंय की त्यांना भजीसुद्धा खायला नाही मिळाली. तितक्यात तिथे लीना येते आणि म्हणते, खरंच मला माफ करा, त्यांच्या वतीने मी माफी मागते. सार्थक म्हणतो, अजिबात माफी मागू नका, त्यांनी भजी खाल्ली असती तर मला बरं वाटलं असतं, बाकी काहीच नाही. असं म्हणत सार्थक एकदम लाईटली सगळ्या गोष्टी सोडून देतो आणि घ्या घ्या तुम्ही सगळ्यांनी भजी घ्या आणि कशी झाले सांगा. सगळ्यांना भजी खायला देऊन मग मात्र आता सगळं आतलं उरकण्यासाठी सार्थक आतमध्ये येतो आणि त्यावेळेला त्याच्या हाताला चटका लागतो. आनंदी म्हणते, काय झालंय काय? यावरती सार्थक म्हणतो, नाही काही नाही. आणि तितक्यात सार्थकचं लक्ष आता मात्र त्याच्या मोबाईलकडे जातं. मोबाईलकडे लक्ष गेल्यावरती सार्थक पाहतो आणि त्यावेळेला त्याला आता आईचे मिस कॉल दिसतात. मग तो विचार करतो, आईला कॉल करून बघतो नक्की तिकडे काय घडलंय ते. आता सार्थक सुधाचा फोन ट्राय करतो तर सुधाचा फोन काही लागत नाही. मग सार्थक बाबांना कॉल करतो आणि तो म्हणतो, बाबा अहो मी सार्थक बोलतोय. बाबा म्हणतात, कोण सार्थक कोण? यावरती सार्थक म्हणतो, अहो तुमचा मुलगा. या बाबा म्हणतात, अच्छा अच्छा बोल बोल. सार्थक म्हणतो, आई कुठे आहे? तिचे मला मिस कॉल होते पण ती गेली तरी कुठे? यावरती बाबा म्हणतात, कोण आई? सार्थक म्हणतो, सुधा सुधा तुमची बायको, माझी आई. यावरती आता बाबा म्हणतात, हो हो एक मिनिट थांब, मी बघतो हा सुधा आले का. तेवढाच आदर्श सुधाला घेऊन येतो. बाबा म्हणतात, अगं सार्थकचा फोन आला होता, तुझे मिस कॉल होते ना त्यावेळेला त्याचा फोन सायलेंटवरती होता, नंतर त्याने तुझे मिस कॉल पाहिले आणि तुला कॉल करत होता तर तुझा कॉल लागत नाही आहे म्हणून त्याने मला कॉल केला. आदर्श म्हणतो, बघितलंस काकू, अगं मी तेच सांगतोय, सार्थकला काही झालेलं नाही आहे, तो व्यवस्थित आहे. असं म्हणत आदर्श आता मात्र इकडे सुधाला तो व्यवस्थित आहे असं सांगतो. सुधा म्हणते, मला एक वाईट स्वप्न पडलं. सुधा म्हणते, मला भीती वाटते रे, तो मनोज एक तर दारू पितो, त्याने आपल्या सार्थकला काही केलं तर. यावरती आदर्श म्हणतो, का असं करेल? सुधा सांगते, मला स्वप्न पण पडलं आणि वृंदाचं म्हणणं मला खरंसुद्धा वाटतंय. आता वृंदाचं नाव घेतल्यावरती आदर्शचं डोकंच फिरतं, म्हणजे हे तुला आईने सांगितलं का? सुधा म्हणते, नाही हो ते. सुधा गडबडते. त्यावेळेला आदर्श म्हणतो, थांब, आत्ताच्या आत्ता मला आईला जाब विचारायला पाहिजे. आणि तो जाब विचारण्यासाठी वृंदाकडे जातो. तोपर्यंत इकडे अंगत पंगत बसलेली असते, सगळेजण जेवायला बसतात. त्यावेळेला आनंदी म्हणते, अण्णा अहो सार्थक सरांना खाली बसायची सवय नाही आहे, त्यांना डायनिंग टेबलवर बसायची सवय आहे ना. अण्णा म्हणतात, एक काम करूया का, ते छोटं स्टूल आणि त्याच्यावर ताट ठेवू, म्हणजे त्याच्यावर त्यांना बसायला देऊ आणि मोठ्या स्टूलावरती त्यांना आपण ताट ठेवू. मोठं स्टूल कुठे आहे ते पाहण्यासाठी अण्णा तिकडून निघून जातात. तोपर्यंत आदर्श आता इकडे वृंदाला जाब विचारायला येतो आणि म्हणतो, का का तू काकूचे कान भरतेस? आनंदीच्या घरच्यांबद्दल तिचे कान भरून तुला काय मिळतं? यावरती वृंदा म्हणते, मी कुणाचे कान नाही भरले. आदर्श म्हणतो, मला सगळं कळलेलं आहे, का त्या आनंदीच्या घरच्यांना त्रास देते आहेस आणि आनंदी सार्थकला सुखाने जगू दे, मी पाया पडतो तुझ्या.
असं म्हणत तो वृंदाला चार शब्द सुनावून निघून जातो. इकडे आता खूप मोठी गंमत जम्मत तेव्हा घडते ज्या वेळेला सार्थक आणि आनंदीला एकाच बेडवरती एकाच रूममध्ये झोपण्यासाठी अण्णा आणि घरच्यांनी सांगितलेलं असतं, कारण त्यांच्यामधल्या नात्याचा खुलासा अजून बाकीच्यांना नसतो. तितक्यात आता आनंदी आणि सार्थक ऑकवर्ड होतात. सार्थक म्हणतो, आता आपलं भांडं फुटणार, आता तुमच्या घरच्यांना कळणार की आपण खरे नवरा बायको म्हणून राहत नाही. आनंदी म्हणते, काय बोलताय सर तुम्ही? यावरती सार्थक म्हणतो, हो, पण त्यावरती माझ्याकडे एक उपाय आहे. आनंदी म्हणते, सर काय उपाय आहे तुमच्याकडे? सार्थक म्हणतो, सांगतो ना, एवढी घाई काय? तोपर्यंत रेश्मा चिडलेली असते. सार्थक आनंदीच्या घरी गेलाय, दोघंजण एकत्र आहेत हे तिला कळतं आणि ती आनंदीवरती खूप चिडते. त्यावेळेला सार्थक म्हणतो, माझ्याकडे उपाय आहे, सांगू का उपाय? आता सार्थक काय उपाय सांगणार? आनंदी आणि सार्थक एकाच बेडवर झोपणार आणि मालिका पुढे पाहायला फारच रंजक ठरणार.